नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ असणार आहे क्रेझी फूडी रंजिताच्या इंटरव्ह्यूचा behind the scene. <laughs> By the way, माझा प्रवास डोंबिवलीतूनच सुरू झाला, पण ही दादर स्टेशनवरची गर्दी तुम्हाला दाखवतेय. दादरला अलीकडेच प्लॅटफॉर्मचे नंबर बदलले, त्याच्यामुळे फास्ट ट्रेन जिथे येते तो 6 नंबर प्लॅटफॉर्म बदलून आता 12 नंबर झाला होता. आणि त्यानंतर मला डहाणू ट्रेन पकडायची होती, पण हा इंडिकेटर बघा काय दाखवत होता. <laughs> आणि बाय, हा समोरचा प्लॅटफॉर्म बघून पण मला माझ्या कॉलेज डेजची आठवण आली. मी तिथूनच कॉलेजला जायला ट्रेन पकडायचे. पोचले पालघरला आणि तिथे भेटले प्रदीप सर. आता बघा पुढे काय.
कसा वाटला पालघरचा प्रवास?
हो, मला छान वाटला. मी तर एकदम एन्जॉय करत आले. तसं आरामात आले, असा काही प्रॉब्लेम नाही झाला.
पालघर स्टेशनच्या बाहेर आम्हाला रंजिताकडून एक घ्यायला येणार होते, त्यापूर्वी दिसले हे मोदी. <laughs> अलीकडे प्रत्येक स्टेशनवर मोदींचे असे वेगवेगळे फोटो लावले.
तर हॅलो, फायनली मी व्हिडिओमध्ये चेहरा दाखवते आता. अक्षरशः अवस्था अवस्था झाली आहे, कारण म्हणजे प्रवास माझा छान झाला, बसून वगैरे आले, पण ते इतकं लांब आणि ऊन वगैरे त्याच्यामुळे कंटाळा आला. इतकी आता भूक लागली होती ना, तर काल रात्री खाल्लं, त्याच्यानंतर आत्ता मी खाते. आता इथे स्टेशनच्या समोरच एक हॉटेल आहे लोकमान्य म्हणून, तर तिथे आले आहे, खाते थोडंसं आणि मग पुढे इकडून जायचंय. आणि मग दाखवते कसं होतंय आजचं शूट वगैरे. परत आपल्याला निघायचं पण इथून पुन्हा डोंबिवली. म्हणजे मी तिकीट काढताना बघितलं होतं तर Dombivili To Palghar हा साधारण 120 किलोमीटरचा प्रवास होता. आणि आता परत जाताना तेवढाच, त्याच्यामुळे बघू जाताना बोलू परत आणि तिकडे कसा होतो इंटरव्ह्यू वगैरे बघा.
बाकी इथे तिथे काहीच नाही बघायचं. म्हणतात ना, आयुष्यामध्ये नेहमी आपण फोकस राहावं. जर तुमचा फोकस हलला की सगळंच हलतं. तसं आयुष्यामध्ये फोकस राहण्यासाठी हे माझ्या मिस्टरांनी सांगितलं. खेडं गाव अगदी छोटंसंच गाव आहे खूपच. तर तिथे मी मुलांच्या सोबत चिकन बनवतात गावच्या पद्धतीने जे बनवतात, तर त्या ताईंनी स्वतः बनवलं होतं आणि त्यांच्याकडे चमचा नसायचा हा, ते ढवळण्यासाठी लाकडाचा वापर केला जायचा ते ढवळण्यासाठी.
हां, हां, हां. ओ. हां, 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 हां. हां, हां, हां.
आणि ते बघून मला इतकं छान वाटत होतं ना की आपण ना असं काहीतरी करायचं आहे जे लोकांनी पाहिलं नसेल ते लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. झालं आणि मी गेलीच नाही घरी. मी येऊन स्टेशनला बसली. उद्या शाळेजवळ बऱ्याच वेळ शाळेजवळ थांबली. काय करू?
का मला जरा काम करू दे.
आणि मी काय रिकाम टेकडी आहे?
हा, झालं तुझं आता.
माझं काम झालंय. सरांचं पॅकिंग चालू आहे आता. त्यांना काय आज जवळ जायचंय, त्याच्यामध्ये आनंदात आहेत.
आम्ही लांब येतो तेव्हा. हा?
एकदा कधीतरी आला असाल त्याच्यामध्ये ऐकवणार मी. हे रंजिताचं घर.
अरे ते करायचं आहे ना.
हा घ्या आता माझ्या ह्याच्यातला.
कशाला दुसऱ्यांचं वापरायचं?
दुसऱ्यांचं बर.
बोलीस?
12 प्लस 5 असं असं करायचं ना.
ह्याच्यावर कर ना.
12 plus 5 minus 3 plus 6.
काय बोलली काय कळत नाहीये तू काय बोल.
12 plus 5 minus 3 plus 6 plus 6.
हा, -3 plus 6 20.
बरोबर आहे,
हा
16 plus 4 minus 3 plus 8 plus 1
हा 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 हा, plus 8 plus 1 26.
बरोबर आहे.
हो, आकडे मी विसरलो.
plus 5 minus 6 plus 2
हा हा, 9 plus 5 minus 6 plus 2 10.
plus 2
हा, बरोबर बरोबर.
11 plus.
हा.
आमचा हा हा सांगतो, माहिती देतो. हा आहे ना, हा तांदळाचा पोळा बोलतात त्याला, स्पेशल आमच्या पालघर भागातली.
हा, एक मिनिट. हा. हो. आणि ही ही कुठली मच्छी आहे? ही मच्छीच आहे ना?
ही मुशी, मोरी मासा बोलतात कोकणामध्ये, आणि सुरमई.
मुशी. हा. हो. सर, तुम्ही इथे बसा.
आता घे तुमचं ताट. हा, मी बसते.
थांबा एक मिनिट.
सर माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये असतात. तर झाला इंटरव्ह्यू, भेटा सगळ्यांना. ही रंजिता ताई, रोहन दादा आणि त्यांच्या सासूबाई. काय म्हणता, कसा झाला इंटरव्ह्यू?
छान झालं. तू इतकी छान आहेस ना, इंटरव्ह्यू पण छानच झालं तुझ्यासारखा.
खूप छान, मजा आली.
आणि प्रश्न कसे वाटले?
खूप छान.
मस्त, छान,
आणि हो,
रिसर्च खूप चांगला होता, चांगला होता.
परफेक्ट.
आणि रोहन दादाचा पहिला इंटरव्ह्यू बरोबर?
पहिला.
हो.
तर काय कम्फर्टेबल वगैरे होता ना?
तुम्हाला काय वाटते?
मला आवडलाय, त्याने खूप छान उत्तरं दिली आहेत.
<laughs>
तुम्ही इंटरव्ह्यू मध्ये बघा, आपला आता मंगळवारी एपिसोड येणार आहे, जेव्हा येईल तेव्हा मी लिंक टाकेनच. आणि तुम्ही काय सांगाल?
मी तर काय सांगू, माझी सून म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे.
हा.
एवढंच बोलू शकते मी.
त्यांनी इतकं कौतुक केलंय रंजिताचं इंटरव्ह्यू मध्ये.
आहेच, कौतुक करण्यासारखीच आहे ती.
आहेच हो, खरंय खरंय. सो मला तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला.
आणि मासे खाली आमच्या घरी
आम्हाला
हो.
पहिल्यांदा, आम्हाला किती आनंद झाला पहिल्यांदा.
हो, आमच्याकडे पहिल्यांदा मासे खाल्लेले आहेत. ही पोरी साजूक तुपातली, हिला
ह्यांनी मला
तिला मावऱ्याचा
मावऱ्याचा लावलाय
ह्यांनी लावला.
लावला नाद, रंजिताने नाद लावला.
नाद, नाद लावला.
हो, आमचे प्रदीप सर वगैरे म्हणजे त्यांनी आज खास खरं तर नॉनव्हेजचा मेन्यू होता, छान होतं. म्हणजे मी जेवढं मी चव घेतली त्याच्यावरून सांगते छान होतं. पण मी त्यांना आयत्या वेळी सांगितलं की मी काही नॉनव्हेज खात नाही, म्हणजे मी काय खाते, नॉन व्हिजिबल अंड तेवढंच खाते फक्त.
अंडा खाते ना?
नॉन विजिबल, न
म्हणजे ते
न
दिसणारा अंडा.
दिसायला नाही पाहिजे.
दिसणार म्हणजे केक मधलं चालेल,
म्हणजे म्हणजे केक, आमलेट,
पनीर.
पण हा
आमलेट.
केक मधलं ऑमलेट असं चालेल.
असं विचित्र आहे हो जरा माझं जाऊ.
असं.
तर असं पण मग मी इथे थोडीशी पहिल्यांदा मच्छी खाल्ली आहे. सो येस, त्या नवीन.
पुढच्या वेळेस जेवणार आहे.
हो हो, पुढच्या वेळेस.
म्हणजे जे ऐकलं होतं आमच्याबद्दल ते खरं आहे ना माशांबद्दलच?
पण हे नाही खात चिकन, म्हणजे मटन चिकन पण नाही खात?
नाही, मी एकदा तुम्ही डोंबिवलीत या आमच्याकडे, मी तुम्हाला व्हेजचे वेगवेगळे प्रकार दाखवेन.
हो.
अरे बापरे!
मला पण आवडतं जेवण वगैरे बनवायला. सो येस, तर सांगायचा मुद्दा हा की मला तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. पुन्हा भेटू.
आम्हालाही.
नक्कीच
डोंबिवलीत आलात तर घरी या. ओके,
नक्की नक्की भेटूया आपण सगळेजण, पुन्हा भेटायचंय बरं का.
येस. हा, पुढच्या वेळी मी त्यांच्यासारखं असं एवढी मोठी मच्छी हातात घेऊन फोटो बिटो काढणार.
पण बनवणार नाही का, व्हेजच बनवेल.
मी बनवेन, तुला देईन ना.
हो हो, माझ्या मम्मीला सांगितलं तर तिला फार आनंद होणार.
काकी बघा, हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आम्ही हिला हळूहळू नॉनव्हेज खायला शिकवतोय, म्हणजे तुम्हाला त्रास नको म्हणून.
हो हो, रविवारचा.
मला हिने सांगितलं की रविवारचं मी घरी खूप सगळ्यांना त्रास देते म्हणून.
चालेल, ठीक आहे, भेटूया मग पुन्हा.
नक्की.
Thank you so much आल्याबद्दल.
yes,
बाय.
बाय.
बाय म्हणा, बाय. विरारमध्ये आले तुमच्या मी फायनली. कुठून आता ही समोरची?
आणि फ्रेंड्स, आत्ता मी आले वसईला, विरारवरून पुन्हा वसईला आले आणि इथून ही दिवा वसई जी एक्सप्रेस आहे म्हणजे ट्रेन आहे, तिने मी पूर्ण पुढचा प्रवास करणार होते. तो प्रवासही कसा झाला त्याच्याबद्दलचे मी थोडेसे डिटेल्स पुढे शेअर केले आहेत. आणि इथून कोपरला हा जो ब्रिज आहे इथून उतरून मग मी पुढे घरी गेले. आणि मग घरी जाता जाता म्हटलं आपलं रेग्युलर इंटरव्ह्यू नंतरचा ब्रेक, कॅफे कॉफी होलिकमध्ये कॉफी, फ्राईज. आणि आज माझ्याबरोबर कोण होतं बघा.
हाय म्हण नचिकेत, हाय म्हण. असं चकण्यासारखं बघू नको. हाय. <laughs> मी हे टाकणार आहे असंच, आता तू लक्षात ठेव. नीट म्हणायचंय असं नको. हाय नको, आता तुझं हाय तुझ्याकडे ठेव. भिवंडी वगैरे गेल्यावर ना आज ट्रेनमध्ये खूप अचानक म्हणजे ट्रेन थांबली आणि खूप जोरजोरात असं आरडाओरडा वगैरे व्हायला लागला खाली. आणि म्हणजे स्टेशन आलं नव्हतं आणि अचानक मध्येच ट्रेन थांबली आणि लोक जी ओरडायला लागली ना, मला एका पॉइंटला असं वाटलं की बापरे, म्हणजे काही ॲक्सिडेंट वगैरे झालाय आणि ट्रेन थांबवण्यासाठी लोक आरडाओरडा करतायत का, इतक्या जोरात आणि इतक्या भीषण आवाज येत होते. आणि मला म्हणजे एकदम भीती वाटली त्या गोष्टीची की काय झालं असेल नेमकं. आणि ना अचानक ट्रेनमध्ये काही लोक चढली आणि चढली म्हणजे साधंसुधं नाही हा की असं बाबा एकदम विचित्रच काहीतरी कपडे होते त्यांचे आणि हातामध्ये हत्यारं वगैरे होते. हत्यारं आता म्हणते मी, पण म्हणजे त्यांच्याकडे नंतर सांगते काय होतं नेमकं ते. असे हत्यारं वगैरे, मोठमोठे दगडासारखे पीस आणि खूप काय काय. आणि ना मला भीती वाटली त्या गोष्टीची. आणि आजूबाजूच्या बायका तुला काही प्रमाणात काम होतं, म्हणजे शांत होत्या बऱ्यापैकी. तर मला कळे ना. नंतर मग त्यांनी जेव्हा ती घमेली काढली ना बाहेर, घमेली म्हणजे त्याच्यात ते सगळं भरतात नाही का, माती दगड वगैरे ते, <laughs> तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हे खरं तर मेगा ब्लॉकच्या वेळी जे रेल्वेचं काम चालू असतं ना, ते जे करतात ती मंडळी होती. आणि त्यांना तिथे त्यांचं काम संपलं होतं आणि त्यांना नंतर कोपरपर्यंत का दिव्यापर्यंत जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांना ट्रेनमध्ये थांबवायची होती, म्हणून तो गोंगाट झाला होता. पण ते एकतर लेडीजमधनं आले मी, पण तो इतक्या अचानक अचानक ते सगळे चढले ना ट्रेनमध्ये आणि हे एवढं मोठं मोठं काय काय, पण ते खोदायचं, माती खोदायचं वगैरे ते असेल साधारण. आणि डेंजर म्हणजे थोडासा प्रकार, म्हणजे मी घाबरले होते, पण अनेक बाकीच्या आजूबाजूच्या ज्या रेग्युलर प्रवास करणाऱ्या बायका होत्या त्या शांत होत्या. तर मे बी त्यांना सवयीचंच असेल हे, अशा प्रकारे रोजचंच असेल. पण मला असं वाटतं की कदाचित ना मग या लोकांसाठी काहीतरी तिथे सोय अशी उपलब्ध करून द्यायला हवी, की म्हणजे जर मध्येच कुठेतरी त्यांचं काम चालू असेल आणि रात्र बऱ्यापैकी अंधार झाला होता, अशा वेळी हे मध्येच ट्रेन अशा पद्धतीने थांबवणं थोडंसं चुकीचं पण ठरू शकतं. बाय the way, एक आणखीन चांगली पण गोष्ट ट्रेनच्या प्रवासाबद्दलची आजच्या सांगायची म्हणजे, मी ऐकलं होतं याच्यापूर्वी की तिकडे विरार वगैरे त्या साईडला ना असे लेडीज ग्रुप खूप स्ट्रॉंग आहेत. म्हणजे आपल्या इथे पण सेंट्रलला पण साधारण कल्याणच्या पुढे अनेक महिलांचे असे मोठमोठे ग्रुप आहेत. आम्ही सकाळी येताना बघतो कर्जतवरनं वगैरे बदलापूरवरनं वगैरे त्या बायका सगळ्या एकत्र चढलेल्या असतात आणि जागा वगैरे <laughs> अडवून ठेवतात, त्याच्यावर कधी कधी भांडणं पण होतात. पण त्यांचं त्या व्यतिरिक्त, त्या भांडणांच्या व्यतिरिक्त त्या ज्या एक ग्रुप झालेला असतो ना ट्रेनचा, त्यांचं बॉन्डिंग कमाल असतं. आणि असाच काहीसं ॲज ए ग्रुप माझ्या पण बाजूला होता, ते त्या दिवा वसईच्या ह्याच्यामध्ये लुडो खेळत होते. आणि मला असं झालं की <laughs> अरे वा, एक रोजचा प्रवास असतो आणि त्याच्यात काही क्षण विरंगुळा, आणि त्यांना बघून असं म्हणजे वा चांगलं वाटलं मला, मस्त छान. तिथे पण विरारच्या पुढे पण खूप त्या बायका होत्या आणि त्यांचा मोठा ग्रुप आणि त्यांच्या गप्पा वगैरे सगळं असं. मी माझ्या फार कधी असे ग्रुपचा पार्ट होणं माझ्या नशिबात आलं नाही, कारण एक तर कॉलेज माझं लांब होतं, पण कॉलेजचे कसे लेक्चरचे टायमिंग्स वेगवेगळे असतात ना, त्याच्यानुसार मग मला ते त्याच्यानुसार ॲडजस्ट करून जावं लागायचं. आणि जॉबसाठी म्हणाल तर मला एक म्हणजे जेव्हा माझा जॉब एकीकडे होता पूर्ण वेळ, तेव्हा म्हणजे जेव्हा मला ऑफिसला जावं लागायचं ना ह्याच्या आधी, लॉकडाऊनच्या आधी, तेव्हा पण माझी एकच ऑफिसची मैत्रीण होती, त्या आणि मी, आम्ही दोघी जायचो. त्याच्यामुळे कधी असं बाहेरच्या इतर महिलांशी बोलण्याचा माझा चान्स आला नाही. आणि नंतर तर लॉकडाऊन <laughs> नंतर तर काय म्हणजे आता असं सगळं झालेलं आहे. येस, आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. तुम्ही सांगितलेल्या सजेशन्सनुसार मी रचनाज नव एंजल वर्ल्ड आणि रंजिताताई दोघींची पण मुलाखत घेतली, त्यांच्याशी भेटले, त्यांना भेटले. तुमचे असे सजेशन्स येत राहू देत, कारण त्याच्यामुळे मला मदत होईल थोडंसं शोधायला की आणखीन कोणाला आपण कोणाची स्टोरी तितकी कव्हर करायला हवी वगैरे वगैरे. तुम्हाला ज्यांना भेटायला आवडेल त्यांना भेटायला मलाही आवडेल आणि या ब्लॉग्सच्या माध्यमातून तुम्हाला त्यांची एक वेगळी बाजू मला दाखवायला आवडेल. त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये सजेशन्स येत राहू देत, पुढचा व्हिडिओ कोणाचा बघायचा आहे वगैरे वगैरे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा अजूनही केलं नसेल तर, थोडंफार कमेंटमध्ये प्रेम दाखवा. <laughs> आणि पुढचा व्हिडिओ घेऊन मी लवकरच येईन, तोपर्यंत बघत राहा. Bye bye.